Good morning. Preeti व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. या सगळेजण चहा प्यायला. तर आजचा सकाळचा चहा मी मस्तपैकी कोवळ्या उन्हात बसलेली आहे आणि उन्हात बसून मी चहा पिते आहे. तर याचं कारण काय आहे माहिती आहे? मला बऱ्याच दिवसांपासनं वीकनेस जाणवत होता. थोडंसंही काम केलं की मला थकवा यायचा आणि माझे पायसुद्धा प्रचंड दुखत होते. म्हणून मग मी डॉक्टरांकडे गेलेली. तर त्यांनी काही माझ्या टेस्ट्स वगैरे करून घेतल्या. तर त्या टेस्टमध्ये ना D3 आणि B12ची कमतरता दिसून आली. आता काय होतं की आपण गृहिणी असू किंवा ऑफिसमध्ये काम करणारे असू, मोस्ट ऑफ the सगळ्या लोकांचं काम हे आतमध्ये असतं, म्हणजे घरामध्ये असतं, उन्हामध्ये जास्ती काम नसतं. ऑफिसमध्ये काम करणाऱ्या लोकांचं पण ते सकाळी ऑफिसला जातात आणि मग दिवसभर ऑफिसमध्ये बसूनच त्यांचं काम असतं, त्यामुळे जास्ती उन्हाचा संबंध येत नाही. तसंच ज्या स्त्रिया गृहिणी आहेत त्यांचंसुद्धा दिवसभर त्या कामात असतात, पण त्यांचंसुद्धा मोस्ट ऑफ the काम हे घरामध्ये असतं आणि मग उन्हाचा आपला जास्ती संपर्क येत नाही. त्यामुळे हळूहळू काय होतं की मग D3 आपल्या शरीरातलं कमी व्हायला लागतं. पण D3 हे आपल्या शरीरासाठी खूप गरजेचं आहे. जसं आपल्याला जेवणामध्ये विटॅमिन्स, प्रोटीन्सची गरज आहे, तसंच आपल्याला ऊर्जा मिळण्यासाठी, दिवसभर काम करण्यासाठी D3ची सुद्धा तितकीच आपल्या शरीराला आवश्यकता आहे. आता D3 जर शरीरामध्ये कमी असेल तर मग असे प्रॉब्लेम्स आपल्याला दिसायला लागतात की खूप थकवा येतो, आपण जास्ती काम नाही करू शकत. मग अशा वेळी काय होतं की डॉक्टर्स आपल्याला काही मेडिसिन्स सजेस्ट करतात. पण काय होतं की जेव्हा आपण हे मेडिसिन्स घेतो तो फक्त तात्पुरता त्याच्यावरचा उपाय असतो, ते कायमस्वरूपी तुमच्या शरीरामध्ये काम करत नाही. तुम्ही जेव्हा तुमचा कोर्स चालू असतो एखाद्या गोळ्यांचा किंवा औषधांचा जेव्हा कोर्स चालू असतो तर तात्पुरतं तुमच्या शरीरामध्ये D3 हे बॅलन्स होतं, पण काही दिवसांनी परत रिपीटेडली तुम्हाला हा त्रास बघायला मिळेल, परत तुम्हाला वीकनेस जाणवेल, परत पाय दुखायला लागतील. त्यामुळे हा जर कायमस्वरूपी त्रास आपल्याला बंद करायचा असेल, कमी करायचा असेल तर याच्यावरती एकच सोल्युशन आहे की तुम्ही सकाळचं कोवळं ऊन घेणं आपण सगळ्यांनी हे आपल्या शरीरासाठी अत्यंत गरजेचं आहे. आपल्याला शक्य असेल तेव्हा तर कोवळ्या उन्हात बसावंच, पण कधीकधी ना आवर्जून वेळ काढूनसुद्धा कोवळं ऊन घेणं खूप गरजेचं आहे. स्त्रियांनी खरं तर आपल्या तब्येतीकडे काळजी घेणं, स्वतःची तब्येत जपणं खरं तर खूप गरजेचं आहे. कारण घरातली स्त्री जर निरोगी असेल तरच ती कुटुंबातल्या इतर सदस्यांचं सुद्धा हेल्थ व्यवस्थित सांभाळू शकते. त्यामुळे स्त्रियांनी तर आवर्जून आपल्या तब्येतीकडे लक्ष द्यावं. कितीही वेळ नसला तरी स्वतःसाठी थोडासा दिवसभरातनं वेळ काढावा आणि आपल्या तब्येत आपली कशी व्यवस्थित राहील, जेणेकरून आपण आपल्या कुटुंबातील इतर आपल्या सदस्यांची सुद्धा व्यवस्थित प्रकारे आपण काळजी घेऊ शकू. त्यामुळे आवर्जून सकाळचं कोवळं ऊन हे तितकंच इम्पॉर्टंट आपल्या शरीरासाठी आहे हे जाणून ते सुद्धा आपण घेणं खूप गरजेचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.